चोपडा शिवसेनेत चहाडी हातेडखू येथील चंद्रपचा व नगरासेवकांचा शिवसेनेत प्रवेश काग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार आ सोनवणे यांच्या हस्ते चोपडा येथे शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते व बुधप्रमुख गटप्रमुख विभागप्रमुख प्रसिद्धी प्रमुख, प्रमुख, विभाग प्रमुख, प्रमुख बैठकीत आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते चहाडीच्या चंद्रपत चंद्रकलाताई दत्तात्रय पाटील तसेच सविता युवराज पाटील माजी पंचायत समिती सदस्य रमेश हेमंतराव पाटील संचालक तापी सह सुतगिरणी संचालक शालिनीताई रमेश पाटील हातेड हातेडखू निलेश दत्तात्रय पाटील माजी संचालक चोग सा का राहुल रामेश पाटील उद्योजक मुंबई सचिन सुधाकर पाटील माजी शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस चोपडा स्वाती मिलिंद बडगुजर राष्ट्रवादी शहर महिला अध्यक्ष सविता विनोद पाटील भूषण पाटील स्नेहल पाटील निरंजन सोनवणे साहेबराव शिरसाट मंगलदादा मोरे माजी नगरसेवक हुसेन खा अय्यूब खा अकिल जहागिनदार आसिफ सय्यद जाकीर शे सलीम लायकभाई शकील शे कादर मुरलीभाई मुश्ताक शे मुनाब मोहसीन शेख शब्बीर अली इनायतली तसेच ग्रामीण भागातून ग्रामपंचायत सदस्य ववी का सोसायटीचे चेअरमन व संचालकांनी व असंख्य पदाधिकारी व शेकडो मुस्लिम बांधवानी कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला असून यामुळे चोपडा शहरात व ग्रामीण भागात काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसला आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती व नगरपालिकेच्या निवडणुकीत मोठा हादरा बसण्याची शक्यता नाकारता येत आजच्या शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ता व बुधप्रमुख प्रसिद्धी प्रमुख बैठकीत सोनवणे यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले व लवकरच दीपवाली नंतर आचारसंहिता लागण्याचे संकेत दिले त्याप्रसंगी व्यासपीठावर माजी आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा सभापती नरेंद्र पाटील संचालक रावसाहेब पाटील विजय पाटील शिवराज पाटील किरण देवराज गोपाल पाटील मुन्ना पाटील उपसभापती कृहोबा यावल बबलू कोळी सूर्यभान पाटील राजेंद्र पाटील विकासभाऊ पाटील माजी नगरसेवक संध्याताई महाजन मनीषा जैस्वाल सागर ओतारी कैलास बावीसकर मंगलिंगळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ता बुध प्रमुख प्रसिद्धी प्रमुखाची बैठक संपन्न झाली विकासा विकासाचा आपल्याला वेगळ्या विचाराने जे उमेदवार दिले जातील त्या उमेदवारांना उभं राहायचं दिवाळी नंतर कदाचित आचारसंहिता जाहीर होईल अजूनही याच्या नसती याद्या बघून घ्या नगरपालिकेच्या याच्या लागल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या याच्या लागल्या तर मला असायला होत की फॉर्म भरायचंय आणि कागदपत्र फॉर्म पत्र आहे आणि यादी तर नाव नाही असं होता नये म्हणून आपण याची काळजी घ्यायची जिथे एसटी चे उमेदवार पडले असेल मी नेहमी सांगतो की महिला भगिनींना तुम्ही आनंद चला आता सहा पैकी चार एसटीच्या महिलांचे उमेदवार पडले खाली जवळ सहा महिला बारा पैकी सहा महिला या पंचायत समितीला येणार नाही मग मला एक सांगा एवढ्या प्रमाणात जर महिला असेल तर तुम्ही महिलांना आणलं पाहिजे त्यांना ज्ञान दिलं पाहिजे सुदैवाने आपल्याकडे आपण बसतात काम होतात काही अधिकारी बऱ्याच वेळेला आपल्याला मध्ये बसू देत नाही आणि त्या अधिकारी त्या महिला मदत लावतात त्याला त्या महिलेला माहित नसतं तर आपल्या विकासापासून आपण तो भाग वंचित राहतो आपला मतदारसंघ वंचित राहतो म्हणून आपल्याला विनंती करतो महिलांना माझे आमदार लताच होते महिला त्यांच्यामुळे महिला आपल्या भगिनींना होत्या ना त्यांना राजकारणा समाज करत बेकार आणि येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण काय करायचं हे समजू द्या त्यांना हे अधिकार आहे ना तो आज पन्नास टक्के महिलांचं मतदान आहे आपण ते मतदान घेत असताना त्यांना मात्र समान अधिकार देत दे हे दे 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 द्या एक विनंती आहे करणार तर ग्रामपंचायत द्या लागल्या तर ग्रामपंचायत मध्ये पहिल्या तर सरपंच महिला असते आणि तिला काही लक्षात नाही आलं की मग ते प्रोसिडिंग येताना तो असतो ग्रामसेवक तो भरतात येऊन घेतो आणि मग त्यावेळेला अडचणी होतात म्हणून आपली घरात त्यासाठी या कार्यक्रमात का आले तर विचारांची देवाणघेवाण होते राजकारण कसं चालतं ते माहिती होतं आणि आपल्या गावाचा विकास कसा करायचा याची सुद्धा कल्पना या, या माध्यमात आपल्याला येत नगरपालिका असतील पंचायत समिती जिल्हा परिषद असतील यासाठी तुम्ही जण तयार आहात ना का मी नुसतं बोलायचं आवाज तुम्ही तयार व्हायचं असं होता कामा नाही मला माहिती तुम्ही तुम्ही पाहतच असत आहात कि समोरचा किंवा आपल्या तावडी देतो ना आणि राहिलेला प्रश्न यांचा घेतो यासाठी तुम्ही तयार असल्यास तुमची शंका नाही काही लोक आता निरोप पाठवत आहेत काही ना घ्यायचंय पण ज्यांनी जास्त नालायक मला ते गेला त्यांना मात्र आपल्या पक्षात आपल्याला प्रवेश दिला जाणार नाही काही गावांमध्ये व्यक्तिगत मतभेद असतील ते मी गावागावून मिटवणार आहे कारण शेवटी आपल्यातला कार्यकर्ता आपल्याला निवडून आणायचं आणि आपल्याला कार्यकर्ता निवडून आणायचा असेल तर आपल्याला थोडी ठेवून रा राजकारण करत असताना शिवसेनेचा काम करावं लागेल बोलल्यासारखं खूप आहे बोलायचं खूप आहे आपल्या सगळ्यांना पुन्हा मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा विनंती करतो कि उमेदवार येत असताना तुम्ही चार चार पाच पाच गावांच्या ऐवजी पूर्ण मतदारसंघ पंचायत समितीची बैठक जिल्हा परिषदची बैठक ही एकत्र होईल त्यानंतरच उमेदवार दिला जाईल आणि उमेदवार तुम्ही असताना आणि वेळ आपण की सर्वे सुद्धा केला जाईल आणि सर्वे मध्ये जो उमेदवार कॅपेबल वाटेल आणि वर्ण आलेशील त्याप्रमाणे आपण पुढचं इलेक्शन लढूया पुन्हा मनापासून तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र